या पुढील सन्मान मूर्ती आहे अमोल महादेव दहिवले. आपण बघूया कार्यपरिचय एव्हीच्या माध्यमातून.
जय भीम. माझे नाव अमोल महादेव दहिवले. मी आरोग्य सहाय्यक या पदावर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये काम करतोय. ऑफिसची जे परिस्थिती बघितली त्यानंतर माझ्या लक्षात आलं की काही या ठिकाणी बरेचसे एम्प्लॉईज आहेत, त्यांच्या बऱ्याचशा समस्या आहेत आणि बरेचसे काही प्रॉब्लेम्स, ऑफिशियल पण प्रॉब्लेम्स आहेत. त्या माध्यमातून आम्ही काही वर्षांनी कास्टाईप संघटनेची स्थापना केली आणि त्या कास्टाईप संघटनेच्या माध्यमातून ऑफिशियली ज्या लोकांच्या प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केले. त्या संघटनेच्या माध्यमातून विविध प्रकारचे कार्यक्रम वर्षभर राबवले जातात. सांगायचं झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महापुरुषाचे सर्व प्रोग्राम या ठिकाणी सर्व जयंती आपण साजरा करतो. जसा धम्मप्रवर्तन दिन 6 डिसेंबर, म्हणजे 26 नोव्हेंबर samvidhan din या ठिकाणी आपण हे करतो. आणि त्यांच्या तेवढंच नाही तर समाजामध्ये जे विद्यार्थी आहेत, 10वी 12वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना दिशा देण्याचं काम त्या त्या क्षेत्रातले तज्ज्ञ आणून त्यांना एक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करण्याचं काम हे संघटनेच्या माध्यमातून होत असते आणि ते आम्ही प्रामुख्याने काम करत असतो. आणि एवढंच नव्हे की आर्थिक परिस्थिती म्हटल्यानंतर एक रोजगार कशा प्रकारे आपण हे करायचं, त्या माध्यमातून छोटे छोटे उद्योगधंदे कसे म्हणजे सुरू करायचे, त्या माध्यमातून त्या क्षेत्रातले एक तज्ज्ञ आणून आपण ते करत असतो. विशेषतः शेअर मार्केटचा आम्ही माहिती लोकांना त्या देण्याचं काम आम्ही करत असतो की त्या शेअर मार्केट तज्ज्ञ येऊन त्या ठिकाणी त्या संघटनेच्या माध्यमातून माहिती देत असतात. आणि हे जे काम करत असताना सगळ्या आपल्या बौद्ध बांधव लोकांना चांगलं एक आर्थिक एक पाठबळ मिळावं की त्याची उन्नती यावी, हा संघटनेचा या ठिकाणी उद्देश आहे. तसेच उलवे बौद्ध सामाजिक संघटना या माध्यमातून 7 जानेवारी 2024ला मोठ्या प्रमाणात धम्मपरिषद या ठिकाणी आम्ही अरेंज केली होती आणि प्रत्येक प्रोग्राम या ठिकाणी आम्ही सक्सेसफुल करतोय. असंच मला वाटतं की अशाच प्रकारे उलव्याच्या ठिकाणी जे काम चालते ते सगळीकडे करावं ही आमची इच्छा आहे. आणि एवढंच माझं आपल्या बौद्ध बांधवांना एक विनंती आहे की आपल्या येणाऱ्या पिढीला त्यांनी दिशा देण्याचं काम करावं.
अमोल महादेव दहिवले यांना मी विनंती करतो की तुम्ही मंचावर यावं.
आणि तुमच्या सौही सोबत आलेले आहेत, त्यांनाही मी विनंती करतो. धम्माचे तत्वज्ञान लोकांपर्यंत पोहोचवून तुम्ही समाज प्रबोधनाचे महान कार्य करत आहात. तुमच्या प्रयत्नांनी लोकांमध्ये नैतिकता, शांती आणि सहिष्णुतेचे बीज रुजवले जात आहे. समाजाच्या आध्यात्मिक आणि बौद्धिक उन्नतीसाठी तुमचे योगदान अमूल्य आहे. तुम्ही धम्माचे आणि समाजहिताचे खरे दूत आहात. आपल्या या उत्तुंग कार्याची दखल घेऊन भारतीय भिक्खू संघ, देवदेश प्रतिष्ठान, छबी सहयोग फाउंडेशन आणि संविधान वार्तातर्फे आपल्याला संविधान सन्मान 2024 प्रदान करताना अत्यंत गर्व आणि सार्थ अभिमान आम्हाला वाटत आहे.
Audio Jungle.